कल्याण पूर्वेकडील 100 फुटी रोड येथील साईधाम नगरमध्ये जलवाहिनीचे उद्घाटन माजी नगरसेवक, माजी शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते पार पडले. गेल्या अनेक वर्षांपासून या परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या भेडसावत होती. समाजसेवक भगवान पाटील यांच्या पाठपुराव्याने तसेच माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या माध्यमातून साईधाम नगरमध्ये जलवाहिनीकरिता 15 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन 6 इंचाची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. रविवारी या कामाचा शुभारंभ महेश गायकवाड यांच्या हस्ते व स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रशांत बोटे, कृष्णा पाटील तसेच इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रमांक 106 साईधाम परिसर या 100 फुटीजवळ लगतच आहे. अनेक वर्षापासून या विभागामध्ये रस्त्यांची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, कचरा उचलणाऱ्या गाड्यासुद्धा वेळेवर येत नाहीत. अशा अनेक समस्यांनी भेटलेला हा परिसर आहे. या ठिकाणी आपण 6 इंचाची लाईन महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पास केलेली आहे. जवळजवळ 15 लाखाचा निधी आहे आणि या ठिकाणी आपल्याला जी पाण्याची समस्या भासत होती या विभागामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये पाण्याची समस्या पूर्णपणे भासणार नाही आणि यांना पाणी मिळेल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
इथे साईधाम नगरमध्ये भूमिपूजनचा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि गेले कित्येक 10 वर्ष झाले हा पाण्याचा प्रश्न तसाच निलंबित होता आणि इथले स्थानिक आमदार आहेत, त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तर दिली. त्याच्यामुळे आम्ही स्वतः हे महेशदादांकडे 2 वर्षापूर्वी पाठपुरावा केला आणि महेशदादांनी आम्हाला 100% आश्वासन दिले की पाण्याचा प्रश्न हा 100% तुमचा सुटला जाईल. पाण्याचा प्रश्न असून दे, रस्त्याचा प्रश्न असून दे किंवा लाईट सुविधा कुठल्याही असतील तर महेशदादा आमच्या पाठीमागे 100% उभे राहतील. आणि मी तुमच्या माध्यमातून महेशदादांचे धन्यवाद मानतो की महेशदादांनी आमच्यासाठी एवढं मोठं कार्य करून दाखवलं आहे. महेशदादांच्या पाठीशी आम्ही 100% साईधाम नगरमधली रहिवासी आम्ही 100% राहणार.